नमस्कार मैत्रिणींनो, आता नेमकीच आपली होळी झालेली आहे आणि उन्हाची चाहूल लागलेली आहे. तर आता उन्हाळ्यामध्ये जरा थंडावा म्हणून मुलांसाठी आहे ना आपण सोनकढी बनवूया. हे बाय, त्यासाठी मी घेतलेले आहे इथं ओलं नारळ एक घेतलेलं आहे, थोडंसं बीट घेतलेलं आहे कटिंग करून, थोडंसं आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. इथं कोकम म्हणजे काही जण तिथं आमसूल असं बोलतात, ते इथं भिजत टाकलेले मी. आणि चवीनुसार आहे ना काळं मीठ घेतलेलं आहे. हे आता आहे ना आपण नारळ, बीट आणि मिरची, आलं हे सगळं आहे ना आपण मिक्सरमधून बारीक करूया. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. त्याच्यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे काळं मीठ घेतलेलं आहे. हे जे कोकमचं पाणी आपण करून ठेवलेलं आहे ना, हे पाणी त्याच्यात टाकून द्यायचं. कलर इतका भन्नाट येतो ना, त्यासाठी बीटचा वापर करायचा नक्कीच करायला पाहिजे. हे पहा, थोडीशी मी पिठी साखर टाकते चवीनुसार. हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. हे नाही ना गाळून घेऊया आपण. आता याच्यात आहे ना हे परत पुन्हा याच्यात टाकून याच्यात परत अजून अर्धा ग्लास पाणी आपण टाकूया. आता मैत्रिणींनो पुन्हा पाणी टाकलेलं आहे मी याच्यात, पुन्हा एकदा असं छान ढवळून घ्यायचं आणि सर्व पाणी यातलं आपण काढून घेऊया. टाकतो.
हे पहा मैत्रिणी, खूप सुंदर असे तयार झालेले आहे. पहा मैत्रिणी, छानपैकी असं त्याच्यात आपण आईस टाकूया आणि छानपैकी पिऊया आणि याच्यावर पुदिना टाकला. चला तर मैत्रिणी, नक्की करून बघा बरं का आणि कमेंट करा.